नमस्कार. राज्यातील सर्वात मोठ्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शरद पवार यांच्याकडून राष्ट्रीय संघाचे कौतुक, त्यांनी गांभीर्याने पराभवाची नोंद घेतली, आपण मात्र गाफील राहिलो, शरद पवारांची कबुली. दिल्लीची निवडणूक हा केवळ बहाणा, तिथे कोणीही जिंकले तरी शहा मोदीच सरकार चालवतील, संजय राऊतांची टीका. तापमानाचा पारा आणखी खाली घसरणार, विदर्भ वगळता उर्वरित राज्यात उद्या परवा पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. वाल्मिकच्या आवाजाचे नमुने आज घेणार, सीआयडीकडून कराडचे तीन मोबाईल जप्त, खंडणीतील आरोपी चाटेच्या घराची करणार तपासणी. सुरेश धस यांचा सीडीआर काढा, इतिहासात तेच खरे आका, हत्येच्या दोन दिवसापूर्वी वाल्मिक कराडच्या संपर्कात होते, अमोल मिटकरांचे आरोप. अजित पवारांनी घेतली गृहमंत्री अमित शहांची भेट, दोघात जवळपास एक तास झाली चर्चा, बीड प्रकरणावर निर्णय होण्याची शक्यता. शाळेत मुलींचे कपडे बदलताना व्हिडिओ शूटिंग, आरोपी शिपायाला अटक, पुण्यातील घटना. वाल्मिक कराड कोठीत असलेल्या बीड पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या, टोकाचे पाऊल का उचलले, दबाव होता का, तपासाकडे लागले लक्ष. बापलेकीला बाजूला राहू द्या, तुम्ही इकडे या, सुनील तटकरे यांच्याकडून शरद पवार गटाच्या खासदारांना ऑफर. राज्यातील या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.